हेडफोन आहे, इकडे चित्तर आहे, इकडे पण आहे. धोंड्या पाहिजे यांचं घर पाहू शकता. पिस्टन भाव, तुला गिरायक आलंय. आपण मालकांना विचारून पाहूया पिस्टनला विकायचं आहे काय. मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे वाजले आहेत 7 आणि गावाकडचा रम्य निसर्ग पाहू शकता. आणि या ठिकाणी आपलं आहे कोकणातील नवीन घर, धुक्यामध्ये हरवलेलं कोकणातील नवीन घर आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपण आहोत आमच्या मेन रोडमध्ये, माखजन आरवली रोड आहे हा. त्या रोडवर आपलं कोकणातील एक छोटंसं घर पाहायला मिळत आहे, पाहू शकता. या घराचा घरभरणी व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईनच किंवा इथे वरती आय बटनमध्ये व्हिडिओ असेल तो जाऊन पाहू शकता. छान अशा प्रकारे घरभरणी कार्यक्रम पार पडलेला आहे. तर पाहू शकता कोकणातील निसर्ग. सकाळची वेळ आहे आणि थंडी खूप पडलेली आहे आणि इथे रात्री शेकोटी केली होती, पाहू शकता. इथे छकडासुद्धा आहे, इथे बसून मस्तपैकी शेकोटी केली होती. इथे सुद्धा एक कॉमेडी व्हिडिओ बनवलेला होता, पाहू शकता. तिथलीच वरण घेतली होती आणि इथे शेकोटी केली होती छोटीशी. तर तो व्हिडिओ बघायचा असेल तर तो सुद्धा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आय बटनमध्ये देईन, तिकडे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर चला, आपण आहोत खालची घडशेवाडी इथे आणि आपण जात आहोत. पाहू शकता इकडे खालची घडशेवाडीतली घरं आहेत. इथे पाखाडी आहे, ही पाखाडी डायरेक्ट वरची जुगलेवाडी इथे जाते. पाहू शकता ही पाखाडी आहे. इथे पाखाडी समोरच इथे रोशनचं घर आहे. ते नवीन घर होत आहे, पाहू शकता. नूतनीकरण काम सुरू आहे, दाखवतो. आणि इकडे आहे खालची घडशेवाडीतली घरं आणि सुंदर निसर्ग पाहू शकता. पाखाडी डायरेक्ट भाईजेवाडी नंतर जुगलेवाडीत जाते आणि या पाखाडी समोरच आहे रोशनचं घर. रोशन घडशी, जयेश घडशी, दिनेश घडशी यांचं घराचं नूतनीकरण काम सुरू आहे. चला दाखवतो, सकाळची वेळ आहे, पाहू शकता रोशनचं कोकणातील पत्र्याचं घर. चला दाखवतो. सकाळची वेळ आहे, थंडीसुद्धा खूप वाढलेली आहे. पाहू शकता नवीन घर काम सुरू आहे. जस्ट चिरावा फाडी वगैरे आहे, खडी आहे. चला दाखवतो कोकणातील रोशनचं काम सुरू आहे. चला.
पाहू शकता कोकणातील चिऱ्याचं घर कशा प्रकारे असतं. इथे अंगण आहे, तुळस आहे, वरती जस्ट पत्रा वगैरे टाकायचं काम बाकी आहे. कोकणातील नवीन घर काम सुरू आहे. आणि इकडून एक वाट जाते जी भाईजेवाडीमध्ये. चला दाखवतो आमच्या गावातील भाईजेवाडी. आणि आपण पाहणार आहोत पिस्टनचा वाडा, पिस्टनचा गोठा कशा प्रकारे आहे, पिस्टन कसा बसतो, कुठे राहतो, काय करतो, चला पाहूया. बैलमालक धोंड्या भाईजी यांच्या घरी जाऊया, बारक्या भाईजी यांच्या देखील घरी जाऊया आणि पाहूया सकाळचं काय काम सुरू आहे. हे आमच्या गावातील भाईजेवाडी, चला दाखवतो. इथे कौलारू गोठा आहे, कौलारू पाहू शकता. थंडी देखील खूप आहे. बारक्या भाईजी यांचं घर आहे कोकणातील. तुळस आहे, घर आहे. इकडे सकाळची साफसफाई सुरू आहे. इकडे पाहू शकता हेडफोन आहे, हेडफोन आहे, इकडे चित्तर आहे, इकडे पण आहे, पाहू शकता. हा एक नंबर वाटतो रे बाई. हा बघा फुसफुसतोय, करंट जास्त आहे. झाड लावू काय? सकाळी काम सुरू आहे, पाहू शकता. सिद्ध कुठे गेला?
हाय.
हाय. गायनी पाडा तिकडे आहे ना वाड्यात. पाहू शकता पाडी आहे. Hello, good morning. इकडे गाय आहे, जर्सी गाय, मारते का काय? पाहू शकता गळ्यात घंटी वगैरे आहे. आणि इकडे आहे वासूर आहे, वासूर. थंडी लागते काय बाय माझी? चला झालं काय? होतंय ना?
हा बैल आहे ना, तो आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितला असेल, शशिकांत गडशी आणि तो व्हिडिओ आहे ना छकड्याला जोडलेला बैल, तेव्हा हा बैल आपण जोडला होता. हे बैल जरा आपल्या व्हिडिओमध्ये कमी दिसतात, दिसतीलच लवकरच आपल्या व्हिडिओमध्ये. चला,
बारा महिना.
सुट्टे.
होय, काल गेलो नाही ना, आज पण नाही.
हां,
उद्या तो आता मुंबईत जातोय. आता 4 दिवस सुट्टी. तुम्ही असता कुठं ते बाबा? कोण मुंबईला जाते? जाते.
तर भाईजावाडीतील धोंड्या भाईजे यांचं घर पाहू शकता. कोकणातील कौलारू घर आहे आणि इकडे साईडचं शेत सुद्धा पाहू शकता. इकडे लाकडं आहेत, इकडे अडवी सुद्धा आहे. अडवीवर छोटासा गाळा देखील आहे सर्वेसचा. इकडे लाकडं आहेत पाहू शकता. फाटे, आमच्याकडे लाकडं म्हणतात, काही ठिकाणी फाटे म्हणतात. या ठिकाणी त्यांचा गोठा आहे कौलारू आणि इथे विहीर सुद्धा आहे. आणि या गोठ्यामध्ये आहे पिस्टन आणि शिवा. चला दाखवतो. छोटंसं डालकं पाहू शकता. आता कोकणातील असं कमी पाहायला मिळतात वस्तू. आणि इकडे वाडा आहे. बैल बघा फुफू करतायत. शिवा आहे, शिवा काळोखात दिसत नाही काय. इकडे हा शिवा आहे, शिवा. आणि इकडे पिस्टन. पिस्टन भाव, तुला गिरायक आलंय. पिस्टनला आपल्या कॉमेंटमधून एक कॉमेंट आले, रोशन सावंत यांची, पिस्टन विकायचं आहे का? आपण मालकांना विचारून पाहूया पिस्टनला विकायचं आहे काय. नवीनच खरेदी आहे पिस्टन. Good morning. इथं विहीर आहे, पाहू शकता पाणी किती विहीर आहे. इथे काढणं आहे पाणी काढण्यासाठी. चला, इकडे बैल मालक विशाल भाईजे यांचं घर आहे, पाहू शकता. विकास भाईजे. इकडे गाडा आहे, छकडा. इकडे बारके भाईजे यांचं घर आहे आणि पाठीमागे त्यांनी नवीन बांधलेलं आहे. इकडे रोशनचं नवीन घर तुम्हाला दाखवलं आहेच. नवीन झाल्यावर तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवतो. सकाळची वेळ आणि सूर्यदेवतेचं आगमन झालेलं आहे. सर्वांना पुन्हा एकदा शुभ सकाळ.